चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update, ज्या Update अनुसार आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आहे, ज्या Update अनुसार आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 15 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल आणि आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न जर उपस्थित झाला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्या Update अनुसार आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण 15 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1300 ते 1600 रुपये प्रति क्विंटल दिसत आहे. 15 ऑक्टोबर नंतर आपण जर विचार केला तर आपण दिवाळीच्या धामधुमीच्या कालावधीमध्ये येणार आहोत. अशा परिस्थितीमध्ये 15 ऑक्टोबर नंतर आपल्याला या ठिकाणी कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे, कारण 15 ऑक्टोबर नंतर दिवाळी जवळ आल्यामुळे या ठिकाणी बहुतांश ग्राहक हे कांद्याची खरेदी खूप मोठ्या प्रमाणात करत असतात आणि याच्यामुळे 15 ऑक्टोबर नंतर आपल्याला कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. पण जिथं कांद्याची मागणी ही वाढताना दिसणार आहे तिथंच आपल्याला 15 ऑक्टोबर नंतर कांद्याची विक्रीसुद्धा वाढताना दिसणार आहे. कांद्याची विक्री वाढण्यामागचं कारण म्हणजे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना दिवाळीचा सण साजरा करण्यासाठी, लेकीबाळीची बोळवण करण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे. म्हणून जास्तीत जास्त कास्तकार बांधव या ठिकाणी जो आहे तो कांदा विक्रीसाठी 15 ऑक्टोबर नंतर आणू शकतात. म्हणजे एकीकडे 15 ऑक्टोबर नंतर कांद्याची मागणी वाढणार तर दुसरीकडे कांद्याचा पुरवठा सुद्धा वाढणार आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 15 ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना जैसे थे परिस्थितीत दिसणार आहे. 15 ऑक्टोबर नंतर कांद्याची बाजारभाव पातळी 1200 ते 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसणारे. दिवाळी संपेपर्यंत कांदा 2000 टच करण्याची शक्यता अत्यंत कमी आहे, हे लक्षात ठेवून विक्रीचं नियोजन करा. आणि दिवाळी संपली की लगेच 2-3 दिवसाला कांदा वाढत नाही, तर तुम्हाला त्या ठिकाणी थोडंसं वाढ बघावं लागेल. म्हणजे 25 ऑक्टोबर नंतर कांदा बाजारभाव वाढायला सुरू होतील तेव्हाच आपण कांदा विक्री करा, त्यामुळे होऊ शकतो आपला फायदा. पण इथून दिवाळी संपेपर्यंत कांदा विक्री टाळा एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. बाकी आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घेऊ शकता. तर मित्रांनो, कांदा बाजारभाव हे भविष्यात कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मनापासून जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मनापासून व्यक्त करतो Uday lad. खूप खूप आभार.